नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. ह्या मालिकेमध्ये लवकरच होळी स्पेशल एपिसोड दाखवण्यात येणार आहे. ह्या होळी स्पेशल एपिसोडमध्ये नेमकं काय घडणार हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर lagnanantar hoilach prem ही मालिका स्टार विजय तन्वी भाषेतील चॅनलवरील एरा मना रोजावे सीझन 2 याचा ऑफिशियल रिमेक आहे. या मालिकेमध्ये दाखवल्या गेलेल्या प्रसंगावरून आपण या मालिकेचं पुढील कथानक जाणून घेणार आहोत. या मालिकेच्या होळी स्पेशल एपिसोडमध्ये असं आपल्याला बघायला मिळणार आहे की काव्याला सर्वात आधी जीवाला रंग लावायचा असतो, पण जीवा मात्र नंदिनीला रंग लावतो. हे बघून काव्याचा राग अनावर होतो आणि ती खूपच संतापते. त्यानंतर पार्थ हा काव्याला रंग लावण्यासाठी येतो, पण चिडलेली काव्या पार्थला रंग लावण्यास नकार देते आणि तिथून रागात निघून जाते. काव्याला जीवाने नंदिनीला रंग लावल्याचा प्रसंग परत परत आठवत असतो, त्यामुळे ती खूपच अस्वस्थ असते आणि याच परिस्थितीचा फायदा रम्या घ्यायचं ठरवते. काव्या ही थंडाई पिण्यासाठी जाते आणि या थंडाईमध्ये अगोदरच रम्याने भांग मिसळलेली असते, जेणेकरून होळीच्या सणामध्ये काव्याने तमाशा करावा आणि नाचक्की व्हावी तिची. पण मात्र इथे भलतंच घडतं, रम्याला सुद्धा माहीत नसतं. भांग पेल्यानंतर काव्या ही जीवापाशी जाते आणि जीवाला तिची अवस्था समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि याच भांगेच्या नशेमध्ये तिचं जीवावर असलेलं प्रेम सगळ्यांसमोर उघड करते. जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम असल्याचं समजल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. काव्याने जीवावर प्रेम असल्याचं व्यक्त केल्यावर घरचे सर्वजण जीवाला प्रश्न करू लागतात. काव्या म्हणत आहे, हे खरं आहे का? तेव्हा जीवा हे सर्व मान्य करतो आणि आम्ही एकमेकांवर प्रेम करत होतो याची कबुली देतो. हे सर्व जीवाच्या तोंडून पुन्हा ऐकल्यावर घरच्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. आता हे सर्व ऐकल्यानंतर हे चौघांचं नातं कोणतं वळण घेणार हा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहतो. पण हे सर्व तन्वी मालिकेत एरा मना रोजावे सीझन 2 या मालिकेत दाखवलं आहे. पण मराठी प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की ही मालिका जरी रिमेक असली तरी देखील काव्या आणि जीवाचं प्रेम प्रकरण इतके लवकर मालिकेत उघड करणार नाहीत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि हा ट्विस्ट तुम्हाला मालिकेमध्ये बघायला आवडेल का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.